मानुसकीला काळिंबा फासणारी घटना घडली ती घटना अशी की तीन वर्षाचा चिमुकल्याचा जो आहे तो खून झालेला नेमका हे प्रकरण काय झालं असं हे प्रकरण शैजान जाफर शेख नावाची जी महिला आहे ही विजापूरची आहे विजापूर या ठिकाणी राहत असताना तिने तिचा नवरा सोडून दिला आणि इसम मोलाली उर्फा अकबर अब्दुल रजाक मुल्ला या इसमाला घेऊन ती कल्पनानगर नगर, नगर जवळ सोलापूर या ठिकाणी एक महिन्यापूर्वी राहण्यास आली हा जो मोलाली मुल्ला हा गौंडी काम करायचा आणि सैनाज शेख ही दोन्ही मांड्याची कामं करायची तिला चार मुलं होती चार मुलासहित ही त्या पुरुषाबरोबर राहत होते दिनांक अकरा बारा वीसशे पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस हा मोलाली मुल्ला तीन वर्षाच्या फरहान या नावाच्या मुलाबरोबर घरामध्ये झोपला होता क्वाटवर झोपला असताना मुलांनी शी केली त्याचे याच्या कपड्याला लागली कपड्याला लागल्यानंतर तो न दारू पिलेला असताना त्याचा राग अनावर झाला आणि त्या मुलाचा गळा दाबून त्याला हातापायने मारहाण केली अकरा तारखेला दुपारी ही मारहाण झाल्यानंतर ही जी महिला आहे ही घरी आली घरी आल्यानंतर सदरचा मुलगा हा त्याच्या मांडीवर होता त्यांनी तिला सांगितले की हा पडलेला आहे आणि त्याच्यामुळे वेशुद्ध झाला आहे मग त्यांनी सोलापूरमध्ये खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेले खाजगी मध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जाण्यास सांगितले सिव्हिल हॉस्पिटलला हे काही घेऊन गेले नाही हे विजापूरच्या असल्यामुळे सदरच्या इस्माने महिलेस आपण विजयपूरला त्याच्यावर उपचार करू म्हणून तो व बेशुद्ध अवस्थेतला मुलगा तिची दुसरी तीन मुलं ती महिला आणि तो विजापूरला गेले विजापूरला गेल्यानंतर एसटी स्टँडवर सदरच्या इस्माने त्यांना सोडून तो पळून गेला सदर महिलेचा नवरा पहिला नवरा हा विजापूरचा राहणारा असल्याने ती त्या मुलांना घेऊन त्याच्या घरी गे। गेली त्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या नवऱ्याने पाहिलं की हा बेशुद्ध अवस्थेतला मुलगा आहे आणि त्याच्या मानेला खुना दिसल्या नक लागल्याच्या मग त्याने विजापूरचे पोलीस यांना त्या ठिकाणी बोलवलं पोलीस त्या ठिकाणी आली पोलिसांनी त्या तीन वर्षाच्या फरान ह्या मालकाला हॉस्पिटलमध्ये दे ठेलं तर तिथं त्याला मृत घोषित करण्यात आलं त्याच्यावर पोस्टमॉर्टम करण्यात आले आणि सदर ठिकाणी अकस्मात माहितीची नोंद घेऊन सदरचं प्रकरण हे सोलापूर या ठिकाणी घडल्यामुळे दिनांक वीस बारा पंचवीस रोजी एम आय डी सी पोलिसीनं प्राप्त झालं त्यानुसार आम्ही अकस्मात माहित नोंद करून घेतली आज रोजी विजापूर पोलिसांशी संपर्क साधून त्याचे पोस्टमॉर्टमचे कागदपत्र हस्तगत केले त्यामध्ये मुलाचा गळा दाबून खून गेल्याचे निष्पन्न झाले त्यावरून सदर महिला शैनाज शेख याची फिर्याद घेण्यात आली व ज्याने खून कोला तो मोलाली मुल्ला त्याला आज रोजी सदरच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे अटक बी एन एस कलम एकशे तीन नुसार त्याला अटक करण्यात आलेली आहे